काल आपल्या टी व्ही चॅनल आणि प्रसारमाध्यमातून समजलं की बाबुळगावमध्ये पारधी समाज बांधवावर गेल्या दोन तीन पिढ्यात जवळजवळ तीस ते पस्तीस वर्षापासून हे कुटुंब येत राहत आहे. समोरच पाहिल्यानंतर ते लोक हे जमीन कसतायत, पिकवतायत. काल त्यांना आमुष अशी मारहाण झाली. त्या मारहाण बघितल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं काय चाललंय हे बघणं उघड्या डोळ्याने महाराष्ट्र शासन बघतंय. त्या शासनाचा आणि त्या पोलीस प्रशासनाचा, महसूल विभागाचा मी प्रथमतः राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं जिल्ह्याचा अध्यक्ष या नात्यानं मी निषेध व्यक्त करतो. आणि माझी मागणी आहे, मायबाप सरकार, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब व बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय खासदार सन्माननीय सौ सुप्रियाताई सुळे व इंदापूर तालुक्याचे आमदार व महाराष्ट्राचे कृषी मंत्री माननीय दत्तात्रय मामा भरणे साहेब, की आपण या झालेल्या काल घटनेची कसून चौकशी झाली पाहिजे. आणि या नेत्यांना मी हात जोडून विनंती करतो की ह्यांना या पारधी समाजाचं बाबळगाव असेल किंवा या तालुक्यातल्या ज्या पारधी समाज आहे तो पिढ्यानपिढ्या वन विभाग फॉरेस्ट असेल गायरान जमिनीमध्ये राहतोय, त्यांची उपजीविका करतोय. पहिल्या काळामध्ये पारधी समाजाला जो चोरीचा शिक्का होता तो पुसण्याचं काम हा स्वाभिमानी समाज शिकला सवारला. यांची मुलं आज शाळेमध्ये जातात, या माझ्या माता भगिनीमध्ये खुरपून खातात. हे मागत मागत फेरी समाज होता, त्यांच्या चोरीचा शिक्का होता, ते पुसलेला आहे. तर पुन्हा एकदा या सरकार मायबापला हात जोडून विनंती आहे की यांना राहण्यासाठी घर, यांचं पुनर्वसन झालं पाहिजे. यांच्यावर काल जे गुन्हे दाखल झाले त्या विनाट मागे घेतले पाहिजे आणि या कुटुंबाला संरक्षण मिळालं पाहिजे. जर हे एक दोन दिवसामध्ये झालं नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं माननीय खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांना आता तुमच्यापासून गेल्यानंतर तत्काळ या घटनेची कालच त्यांना माहिती फोटो पाठवलेला आहे. सविस्तर जे काय आज घटना वृत्तांक झाले, ज्या माझ्या माता भगिनींशी, लहान मुलांशी, ज्येष्ठ नागरिकांशी चर्चा झाली त्यांच्यापर्यंत कळवणार. माननीय या पुणे जिल्ह्याचे एस पी माननीय कलेक्टर साहेब यांनी संबंधितांना सूचना देऊन यांना संरक्षण द्यावं आणि ह्यांचं पुनर्वसन करावं, ह्यांच्या जमिनी ह्यांच्या ताब्यात मिळावं. आवादा कंपनीला जर ह्या जमिनी दिल्या असतील तर त्या जमिनी का कुणाच्या घशात घालण्यासाठी दिल्या, का दिल्या, याचा मास्टर माइंड कोण आहे याची कठोर आणि कसून चौकशी व्हावी. आणि मी या घटनेचा, काल झालेल्या घटनेचा मी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं व विविध संघटनेच्या वतीनं माझ्यासोबत आलेल्या त्यांच्या वतीनं जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
भारतीय संविधानानं कलम एकवीस नुसार जीवन जगण्याचा अधिकार दिलेला आहे आणि ते जीवन जगण्याचा अधिकार दिला असताना भिल्ल, पारधी, आदिवासी या समाजाला त्यांच्या जंगलातून हटवणं हा कायदेशीर गुन्हा आहे. आणि ज्या अविदा कंपनीने गुन्हा केला आहे त्या आणि ते कुणा सांगण्यावरून पोलिसांनी केला आहे त्याच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करावेत. आणि ह्या ज्या जमिनी आहेत ह्या जमिनी हा पारधी समाज गेल्या वीस पंचवीस वर्षापासून कसत आहे आणि ह्या जमिनी त्यांच्या ताब्यात आहेत. ताब्यात असताना बेकायदेशीररित्या पोलिसांनी इथं त्यांच्याशी याच्यावर अमानुष हल्ला केला, हा निंदनीय आहे. या देशामध्ये हा समाज स्वातंत्र्यात आहे की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. तरी शासनानं या याची गंभीर दखल घेऊन या लोकांचं पुनर्वसन करावं. ज्या लोकांवर गुन्हे दाखल केले आहेत, खोटे गुन्हे दाखल केले आहेत ते मागे घ्यावेत. आणि ज्या पोलिसांनी, ज्या अविदा कंपनीने हे कृत्य केलंय त्याची उच्चस्तरीय न्यायालयीन चौकशी व्हावी ही आम्ही विनंती करतो. धन्यवाद.
ज्येष्ठ नागरिकांना मारहाण झाली त्याचा मी प्रथमतः निषेध व्यक्त करतो आणि निर ही जे मारहाण झाली याची योग्य ती न्यायालयीन चौकशी व्हावी. एस पीने संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देऊन त्याचे काही काहींना उच्चस्तरीय कमिटी नेमावी. आणि हे जे काय काल महिलांसाठी जे झालेलं आहे ते अतिशय महाराष्ट्रामध्ये लाजरवाणी गोष्ट आहे, आज माझं मत आहे. याबाबत आपण उद्याच सुप्रियाताई येणार आहेत, ताईंना या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा या लोकांना तिथं भेटायला बोलवू, कदाचित ताईंना विनंती करून या लोकांना कसं भेटता येईल, ह्यांच्यावर अन्याय झालेला आहे त्या महिलांसाठी किंवा या ज्येष्ठ नागरिकांसाठी योग्य तो न्याय कसा मिळेल यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत.
अं, कालच इंदापूरचे तहसीलदार जीवन बनसोडे बोलताना म्हणाले की आम्ही कुठल्याही पारधी समाजाच्या घरांना अ, उद्ध्वस्त करण्याचे आदेश दिलेले नाहीत, परंतु पी I Kokane देखील अ, त- म्हणाले की आम्ही कुठल्याही घराला हात लावला नाही. तुमच्या पाठीमागे बघू शकता तुम्ही, पत्र्याचं शेड जे पूर्ण आहे ते उद्ध्वस्त केलेलं आहे. आणि पी I Kokane असं देखील म्हणालेत की आम्ही फक्त एक पत्र्याचं शेड होतं ते आम्ही हटवलंय.
ठीक आहे,
हे गरिबासाठी एक महाल आहे, त्याच्यासाठी जरी समजा अ, कोकणींसाठी जरी समजा पत्र्याचं शेड असेल तरी हा पारधी समाजाच्या अ, लोकांसाठी हे महाल आहे. आपण कसं बघता त्याच्याकडे?
नाही, काय माहिती आहे का, पोलीस प्रशासनाचे कोकणे साहेब असेल, महसूल विभागाचे आदरणीय बनसोडे साहेब असतील, पोलीस प्रशासन आणि काल व्हिडिओ बघितल्यानंतर मला असं वाटतं की हे त्यांचं जर व्यक्तिशः मत असेल की हे पाडणार, मग कारवाई करायला लागते, लोक आलते कशासाठी, कुणावर कारवाई होती? मग आबादी कंपनी, आबादाची कंपनी आहे त्याच्यावर कारवाई करायची होती का? कारवाई तर लोकांवर झालेलं आहे. काल इथं लोक पोलीस त्या महिलांना मारहाण दिसते, व्हिडिओ तर काय खोटं नाहीत ना, व्हिडिओ तर आहेत ना, उलट गंभीर गुन्हे जर दाखल असेल तर आमची मागणी आहे ना, विनाट त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत ते माघारी घ्यावेत. आणि ते दोघं जर तसे म्हणत असेल, तो व्हिडिओ रेकॉर्ड असेल तर त्याप्रमाणे त्यांनी कारवाई करावी, त्यांचे घरदार पाडू नयेत.
अ, पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे असं देखील म्हणालेत की आ- या ठिकाणी कसलाही अनुचित प्रकार घडलेला नाही, परंतु सोशल मीडियावरती महिलांना मारहाण करतानाचा व्हिडिओ व्हायरल होतोय. अ, अनेक महिलांच्या अंगावरती काठ्या देखील तुटलेला व्हिडिओवरती व्हिडिओतून दिसतोय. कसं बघताय आपण?
नाही, ते सध्या अतिशय चिंताजनक बाब आहे. याच्यामध्ये मी मगाशी सांगितलं की पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की या समाजाला तुम्ही असं समजू नका की या देशामध्ये लोकशाही आहे, संविधानावर चालणारा हा देश आहे. जर अशा मजूरपणाच्या प्रशासनातला कुठला जरी अधिकारी अशी दादागिरी करणार असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्याला चोख उत्तर देईल, ती दादागिरी आम्ही मोडून काढणार आहे. पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की अशा प्रकारचे तुम्ही खोटे गुन्हे दाखल करू नका. तुम्ही यांची एक बैठक घ्यायला पाहिजे होते, यांना महसूल विभागाने नोटीस द्यायला पाहिजे होती. या नोटिसाला ह्यांनी कोर्टामधून उत्तर दिलं असतं. त्याच्यावर यांची एक बैठक ग्रामस्थांच्या वतीनं पोलीस प्रशासनाने महसूल विभागाने घ्यायला पाहिजे होते, यांच्या पुनर्वसनाची जबाबदारी घ्यायला पाहिजे होती. आणि मग तुम्ही बुलडोजर फिरवा, नाहीतर आणखी काय फिरवायचं ते फिरवा. पण जे काल जो प्रकार झाला तो अतिशय निषेधार्ह आहे असं माझं व्यक्तिशः मत आहे.
अ, पोलीस निरीक्षक कोकणे स्पष्ट म्हणतायत की या ठिकाणी अनुचित प्रकारच घडलेला नाही. सोशल मीडियावर जो जो व्हिडिओ व्हायरल होतोय तो मग नेमका कुठला आहे असं तुम्हाला म्हणजे खोटा आहे का?
चौकशी करू,
त्याची चौकशी झाली पाहिजे.
चौकशी करून त्याच्यावर गुन्हे.